नमस्कार, मी स्वरा आणि आपण पाहत आहात चोवीस Taas Mahanagar. अनेक एकांकिका, विविध नाटकं, मराठी मालिका आणि चित्रपट, विशेष म्हणजे महाराष्ट्राची हास्य जत्रा या विनोदी कार्यक्रमातील सर्वात यशस्वी आणि हरहुन्नरी आपल्या मिश्किल स्वभावाने विनोद करणारे कलावंत म्हणजेच अंशुमन विचारे यांच्याशी आज आपण वस्त्रहरण या नाटकाच्या प्रयोगानिमित्त गप्पा मारणार आहोत. चला तर मग भेटूया सरांना. नमस्कार, आपले अ, मनापासून अभिनंदन. आपल्या आजच्या वस्त्रहरण प्रयोगाला हाऊसफुल असा प्रतिसाद लाभला आहे. सगळ्यात आधी प्रश्न असा विचारेन की हास्य जत्रा हा लोकप्रिय मंच आपल्या मिश्किल विनोदाने गाजवून आज आपण प्रायोगिक रंगभूमीवरही उतरला आहात, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, मुळात कसं आहे की हास्यजत्रा असं नाही, अशा प्रकारचे बरेच कार्यक्रम मी खूप पहिल्यापासून करत आलो. म्हणजे कॉमेडी एक्सप्रेस, त्याच्या आधी ट्रिक्स मिक्स रिमिक्स, मग फू बाय फू आणि अ, बरेचसे अँकरिंग शोज. मुळात ॲक्टरने वेगवेगळी माध्यमं अ, हाताळायला हवीत, ती मी हाताळत असतो. आणि आता वस्त्रहरण हे हाऊसफुल चालू आहे, कारण त्याचे लिमिटेड शोज आहेत चव्वेचाळीस. सो आत्ता पण प्रयोग हाऊसफुल आहे आणि मला वाटतं उरलेले दहा प्रयोग पण हाऊसफुल होतील, कारण नंतर ती परत लोकांना संधी मिळणार का नाही माहिती नाही.
हो. म्हणजे आम्हाला असं कळतंय की आजचा हा प्रयोग खरं तर शेवटचा आहे, पण असं नसू दे, म्हणजे ह्यापुढेही अजून प्रयोग व्हावेत.
हा.
तर याबद्दल काय सांगाल की हे खरं आहे?
हां, हो, म्हणजे ॲक्च्युली लिमिटेड प्रयोग आहे. तर या लता मंगेशकर थिएटरमधला हा शेवटचा प्रयोग आहे. त्यानंतर आता यापुढचे दहा प्रयोग ते मुंबईतल्या सगळ्या थिएटरमधले शेवटचे प्रयोग असतील, कारण लिमिटेड चोवीस चव्वेचाळीस प्रयोगाचंच ते टार्गेट होतं सध्या आणि सगळे बिझी आर्टिस्ट आहेत, त्यामुळे ते मे बी हे झाल्यानंतर पुढे डिसाईड करतील पुढे काय करायचं ते.
सर, आपलं नवीन नाटक येतंय पाहिले न मी तुला, त्याबद्दलही तुम्हाला सगळ्यात आधी अभिनंदन, खूप खूप शुभेच्छा. हे रंगभूमीवर आले आहे आणि त्यालाही प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद लाभला आहे, तर याबद्दल काय सांगाल?
अ, पाहिलं ना मी तुला एक वेगळ्या प्रकारचं, वेगळ्या जॉनरचं नाटक आहे. म्हणजे आत्तापर्यंत केलेल्या कामापैकी फार वेगळं काम या नाटकात आहे आणि अ, नात्यांचं नाटक आहे, आपल्या घरात घडणाऱ्या गोष्टींचं नाटक आहे. सो मला असं वाटतं की अ, उत्तम प्रतिसाद आहे आणि वेगळं करायला मला नेहमीच आवडतं, त्यामुळे ते नाटक नक्की बघायला पाहिलं ना मी तुला. आता दोन तारखेला दीनानाथला सकाळी अकरा वाजता आहे आणि दोन तारखेलाच रात्री आठ वाजता शिवाजी मंदिरला आहे, सहा तारखेला कल्याणला आहे.
अच्छा.
सो असं प्रयोगाची रांग लागलेली आहे.
खूप बिझी आहात सर तुम्ही सध्या. <laughs> आणि अ, हा खरं तर अखेरचा प्रश्न पण हा आरंभीचा आहे की अ, आपलं शिक्षण भाईंदर येथील शंकर नारायण महाविद्यालयात झालं आहे आणि तिथूनच तुमच्या एकांकिकेला, नाटकाला म्हणजे सुरुवात झाली त्या प्रवासाला. तर एकांकिका ते प्रायोगिक नाटक या प्रवासाबद्दल काय सांगाल?
कसं असतं, एखाद्या बिल्डिंगचा बेस चांगला असावा लागतो. तसं मला नेहमी वाटतं की एकांकिका, एकपात्री किंवा नाटक याचा बेस तुमचा चांगला असेल, मग तो प्रकाश योजनेमध्ये असेल, नेपथ्यामध्ये असेल, बॅकग्राऊंड म्युझिकमध्ये असेल, अभिनय, what ever it is, ज्या काय फॅकल्टीज आहेत तेवढ्या, तर तो बेस तुमचा चांगला असेल तरच तुमची तुमची इमारत चांगली उभी राहू शकते. सो मला असं वाटतं की एस एन कॉलेज, म्हणजे आम्ही त्याला एस एन कॉलेज म्हणतो, शंकरनारायण महाविद्यालयानंतर एस एन कॉलेज जेव्हा पहिल्यांदा आम्ही आंतर कॉलेज महाविद्यालय स्पर्धेमध्ये उतरत होतो तेव्हा लोकांना कळलं की हे पण असं कॉलेज आहे भाईंदरला. सो तेव्हा ते सुरू झालं. मग एकांकिका स्पर्धा, एकपात्री स्पर्धा असं करत करत ते पण कॉलेज नावारूपाला आलं. पण मला असं वाटतं की प्रत्येक कलाकाराने थिएटर हा बेस मुळात चांगला करायला पाहिजे. तो जर चांगला असेल तर मग तुमची पुढची नीव चांगली उभी राहू शकते.
खरंच धन्यवाद सर, तुम्ही आज इतका छान वेळ दिलात आणि इतक्या छान गप्पा मारल्यात. खरं तर आणखी प्रश्न विचारायचे आहेत पण वेळेची मर्यादा असल्यामुळे मी इथेच थांबते आणि तुमच्या पुढच्या सर्व प्रयोगाला, वस्त्रहरण प्रयोग आणि इतर नाटकांना सुद्धा खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you. मला तुम्ही छान संधी दिलीत बोलण्याची, त्याबद्दल तुम्हाला आणि तुमच्या सगळ्या दर्शकांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.
अशाच विविध कलाकारांना भेटण्यासाठी आणि विविध बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा चोवीस Taas Mahanagar. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.